चला जॉईन करा. आवाज येतोय का? आवाज येत आहे का? आवाज येतोय का? चित्र दिसतंय का? Hello hello hello, mic testing. Hello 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 hello. आवाज येतोय का? चित्र दिसतंय का? सर्व सहकारी मित्रांचं मनापासून स्वागत. चला शुभंबू, ताना मामा, नितीन मामा, समीर भाई, गुड आफ्टरनून. आणि महाराष्ट्रातील तमाम खाकीचं स्वप्न बघणारे जेवढे सहकारी असतील त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. चला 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 चला. इक्को साऊंड. ए दादा, इक्कोच संपलाय ना विषय. हॅलो हॅलो हॅलो, आवाज येतोय का व्यवस्थित? आता आता नसेल इको वगैरे येत का? येतोय मित्रांनो, इको येतोय का आणखीन? ते इकोमुळे तर लेक्चर बंद केलं का? प्रयत्न करू आपण एकदा लास्ट याला कसं टॅकल करायचं ते, नाही तर मग पर्याय नाही. Hello hello hello. चला लास्ट.
चला, प्रयत्न केलेला आहे. आता कसा येते आवाज एकदा सांगा, म्हणजे आपल्याला पटकन गाडी पुढे नेता येईल. ठीक आहे, ही शेवटचा प्रयत्न. आवाज येत नाही, आवाज येत असेल आता चेक करा मित्रांनो. आता सध्या आवाज येत असेल, आता सध्या आवाज येतच असेल, आता आवाज येतच असणार आहे 100%. ठीक आहे. येतोय ना? चालू करतो. लकी भाई थोडंसं सांभाळून घ्या, जरी हे असलं तरी आजच्या दिवस सांभाळून घ्या. आज संध्याकाळी आणखीन सेटिंग काहीतरी व्यवस्थित करता येईल आणि कंटिन्यू करता येईल. ठीक आहे, असू द्या. कसंही शेवट हो, कारणं सांगत बसण्यात मजा नाही. आपले दिवस जवळ आलेले आहेत, कारणं सांगण्यापेक्षा उपाय जेवढे जसं आहे तसं ॲडजस्ट करून गाडी पुढे घेऊन जाऊ. ठीक आहे, चला. पोलीस भरती 2024च्या अनुषंगानं असे प्रश्न एकत्र घेऊन आलो, जे टायटल तुम्हाला 2 दिवस 3 दिवस झाला आपण म्हणजे टायटल घेऊन चौथा पार्ट आहे त्याचा, भले मध्ये गॅप पडून आलेला आहे. हेच प्रश्न अख्खा महाराष्ट्र जे करतोय ते तर करायचंच, पण महाराष्ट्र जे तर करत नाही, लक्ष देत नाही, टाळतो, ते आधी करायचं. आणि ह्या सिरीजमधला पहिला प्रश्न तुम्हाला, गोंदण या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? व्यवस्थित पिक्चर टाईप उत्तर द्या. गोंदण या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? पद्मा गोळे आहेत का, मंगला गोडबोले आहेत का, माधुरी शानबाग आहेत का, वीणा गवाणकर आहेत का? ठीक आहे, आणि प्रश्न वाचा, उत्तर द्यायचा प्रयत्न करा. हे सगळं करत असताना खालच्या ह्याच्याकडे सुद्धा बघत चला, ते गुढीपाडव्याच्या ऑफरकडे बी बघत चला. ठीक आहे, म्हणजे पुन्हा पर्सनली फोन करून तुम्ही जे म्हणता का सर काय ऑफर नाही का पाडव्याची, तर असती ऑफर. तुम्हाला ह्याच्यात सुद्धा मेसेज आलेला असेल, ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा आणि लेक्चरमध्ये सुद्धा सांगणार आपलं. पिक्चर टाईप उत्तर द्यायचं. पद्मा गोळे, मंगला गोडबोले, माधुरी शानभाग, वीणा गवाणकर. गोंधन एक प्रश्न पुस्तकावर पडणार पडणार पडणार, बॉन्डवर लिहून घ्यायचं. आणि ट्रेंड जर बघितला 2019 नंतरचा, तर तुमची जे गेला काळ ती ती कुणी लिहिली, झाडाझडती कोणाची आहे, वळीव कोणाची, ही ट्रेंड आता थोडा सरकला बाजूला, आता थोडासा नवीन ट्रेंड चालू झाला आहे. आणि गोंधन हे कादंबरी मित्रांनो मंगलाताई गोडबोले, ह्यांनी लिहिलेली आहे. वीणा गावांकर नाही, पद्मा गोळे नाही, माधुरी शानबाग नाही. हे महत्वाचं आहे बरं का, पुस्तकं कुठनं पडतात. ठीक आहे, कुणी तिथं मागे लागायचं नाही. टेक्स्ट बुक, टेक्स्ट बुक मधली यादी त्याच्या पलीकडे टेक्स्ट बुक मधली यादी होतोय. कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखायचे. त्यांनी आम्हाला दृकश्राव्य दालनात नेले. भाग्यश्री जो आमच्यात नव्हतीच, आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता. सारे पोपट उडाले, पिक्चर उत्तर द्यायचे. चला चला चला, यस बरोबर. राम राम प्रवीण भाऊ. चला, तत्पूर्वी तुम्ही कसं आपण सगळे ऐन टायमाला आपण लेक्चर फीड केलेलं आहे. माझ्या हिशोबाने काहीतरी 11:30 लेक्चर आजचं फीड केलेलं आहे, बरोबर. त्याच्यामुळं तुम्ही ज्या ज्या ग्रुपमध्ये असता त्या त्या ग्रुपमध्ये चालू लेक्चरची लिंक शेअर करणं ही तुमची जबाबदारी आहे. ठीक आहे, चला चला, काय द्यायला लागलेत आम्ही, सॉरी, काही कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखायचे त्यांनी. आणि तुम्ही नुसतं कर्मणी प्रयोगाचे ओळखू नका. जर तुम्ही XYZ ह्यातला पर्याय निवडलेला असेल तर उरलेले तीन पर्याय कोणत्या प्रयोगाचे आहेत ही सुद्धा बघा. हा चला, आवाज व्यवस्थित येत नाही, पहिल्यांदाच सांगितलं, थोडंसं ऍडजस्टमेंट करावी लागते आज. आजच्या दिवस थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, मला पण मान्य आहे, पण ह्या गोष्टीला सध्या नाईलाज आहे. थोडं सेटिंग मध्ये आमच्या प्रॉब्लेम हो, काय करावं आता, होईल पण ती पण मी करतो व्यवस्थित, काय काळजी करू नका. आज कसली परिस्थिती टेन्शन मिळतोय. उद्या आणखीन एक लाईव्ह घेतो नवीन वर्षाच्या मुहूर्तावर, तिथे पिक्चरचा आवाज दिसला पाहिजे तुम्हाला.
चला, 3 3 ओकेच गेलो एक नंबर. क्रिया कशाची? पहिल्या पर्यायात नेण्याची क्रिया आहे. नेणारे कोण आहेत? ते आहेत, बरोबर. नेण्याची क्रिया कोणावर आहे? आमच्यावर आहे. म्हणजे कर्ता आणि कर्म बघितलं तर हे झाला तुमचा कर्ता, हे झाला तुमचं कर्म, दोघाला प्रत्यय दिसायला लागले म्हणजे प्रयोग भावी झाला, बरोबर. प्रयोग कोणता झाला? प्रयोग भावी. भाग्यश्री जो आमच्यात नव्हतीच, भाग्यश्री जो आमच्यात नव्हतीच, नसणारी कोण? भाग्यश्री. भाग्यश्री झाला तुमचा कर्ता, कर्त्याला प्रत्यय नाही, याचा अर्थ बॉन्डवर लिहून घ्यायचा. जगातला एकच प्रयोग असतोय कर्तरी.
आम्ही धैर्याचा मुखवटाच चढवला होता. क्रिया चढवण्याची, चढवणारा कोण? आम्ही. आम्ही झाला वाक्याचा कर्ता. काय चढवतोय? मुखवटा चढवतोय. तुम्ही म्हणत असताल सर मुखवटा जर कर्म असेल तर मुखवट्याला प्रत्यय आहेत. मी म्हणलं कोणता? पोरं म्हणली च.
बरोबर का नाही? यस वरनं उत्तर द्या. आपण प्रयत्न करतोय मी हळू एकदम शांत बोलायचा, जेणेकरून आवाजावर प्रॉब्लेम तुमचा होणार नाही. मला सांगा, पटकन सांगा, ह्या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची विभक्ती सांगा. चला, आकडा 1 इथंच लिहितो. आकडा 1 प्रथमा, आकडा 2 षष्ठी, आकडा 3 तृतीया, आकडा 4 सप्तमी. व्यवस्थित सांगायचं आहे. अधोरेखित शब्दाचे विभक्ती सांगा मला, मग मी उत्तराकडे नेतो. चला, कोण सांगतंय? इक्को. कोण सांगतंय? पटकन सांगा, पटकन सांगा. टिंग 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 टिंग. पटकन पटकन पटकन. अजून कुठलं लावू ह्याला? चला, कोण सांगतंय? येस येस येस, भरपूर जणांना आणलेला आहे. दादा, अधोरेखित शब्दाची विभक्ती प्रथमा आहे. प्रथमा. अधोरेखित शब्दाची विभक्ती काय आहे? प्रथम आहे. कुठल्या विभक्तीचे प्रत्यय? तर पोरं म्हणतात षष्टी. मी म्हणलं बरं षष्टी तर षष्टी. कोणते प्रत्यय षष्टीचे? षष्टीचे कोणते प्रत्यय? चाचीचे, चेच्याचे का च च ची? अय, च च ची कुठं आणले च च ची? च प्रत्ययच नाही. खरं खरं वाक्य हा च वाक्यातच नाही. खरं खरा आम्ही धनुधैर्याचा मुखवटा चढवला होता. ही च जो आहे तो परिणाम ही दाखवतो, म्हणजे काय म्हणायचं त्याला, तीव्रता दाखवतो. मुखवटाच येणारच, खरं खरं वाक्य येणार. माझा पहिला नंबर येईल, खरं वाक्य, पण त्यातलं एक निश्चितता दाखवण्यासाठी माझा पहिला नंबर येईलच. चल काय च, खरं का नाही? म्हणजे हा विभक्तीचा प्रत्यय नाही, हे डोक्यात घ्या. महात्माजी म्हणता ना तुम्ही, गांधीजी कसं केलं तुम्ही? मूळ शब्द फक्त गांधीच, पण आदर बोलण्यासाठी तुम्ही लावत असतात जी. का ह्याला मी म्हणायचं विभक्तीचा प्रत्यय जो जी जे जे ज्या जी. म्हणजे हजर कर्म म्हणलं, हे करता म्हणलं आम्ही, बरोबर, म्हणजे त्यांनी थोडक्यात, बरोबर. आणि मग आम्हाला म्हणावं लागतंय की मी आम्ही करता आहे, क्रियापद भूतकाळी आहे आणि कर्म प्रथमेत आहे. बॉन्डवर लिहून घ्यायचं, हाच वाक्याचा कर्मणी प्रयोग आहे. कार्यक्रम क्लिअर झालेला आहे का?
कार्यक्रम क्लिअर आहे का? आजच्या दिवस आवाजाला सांभाळणे आहे, कृपया करून आजच्या दिवस आवाजाला सांभाळून घ्या. जमलं? जमलं ना? इको कमी करा, तिथं तर अडचण व्हायला लागली ना आम्हाला, आवाजाचा प्रॉब्लेम तिथं तर यायला लागला आहे. संध्याकाळच्या सेशनमध्ये, नंतरच्या सेशनमध्ये हे करतो. चला घ्या पुढे गाडी. हां, अभ्रा या शब्दाचे अनेक वचन ओळखा. अभ्रा या शब्दाचे अनेक वचन ओळखा. आवाज येतोय सर व्यवस्थित? येतोय का? काय हरकत नाही. सर तब्येत खराब आहे का? <laughs> तब्येत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी आहे, थोडी थोडी तब्येत खराबच आहे. येतोय की रे व्यवस्थित आवाज? येतोय व्यवस्थित? तर मी चेक करेन, आणखीन सेटिंग चांगली करेन, काही काळजी करू नका मित्रांनो. ठीक आहे. अच्छा अच्छा, हे आवाज डबल येतोय म्हणणारे पाठीमागच्याच ह्याच्यात असतील बरं का, आणखीन बहुतेक ते मागच आहेत पोरांनो. आवाज नंतर क्लिअर झालेला आहे. ठीक आहे, चला भरपूर पोरांनी उत्तर आणले ती. अभ्रिया, अभ्रिया नाही, अभ्रा ह्या शब्दाचं IMP घ्या, IMP. ठीक आहे. अभ्रा ह्या शब्दाचं अनेक वचन मित्रांनो अभ्रे हे असतं. अभ्रे, अभ्रा, अभ्रे असं असतं. जमला? अभ्रा, अभ्रे अनेक वचन. फसतंय प्रश्न, लय किरकोळ आहे, लय लय प्लेन प्रश्न होता, पण फसतंय माणूस. ठीक आहे. ह्या प्रश्नांकडं किंवा असल्या शब्दांकडं लिंगाच्या संदर्भात, वचनाच्या संदर्भामध्ये बारीक बघावं लागणार आहे. गाडी पुढे जात आहे. चला, गुन्हेगार या शब्दाची शब्दसिद्धी ओळखा. पुन्हा एकदा IMP. गुन्हेगार या शब्दाची शब्दसिद्धी ओळखा. चला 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 चला, लय किरकोळ किरकोळ किरकोळ. गुन्हेगार अरबी आहे, फारसी आहे, पोर्तुगीज आहे, हिंदी आहे. अरबी आहे, फारसी आहे, पोर्तुगीज आहे, हिंदी आहे. व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. हेच प्रश्न दिसणार दिसणार दिसणार. बॉन्डवर लिहून घ्यायचं. पुन्हा सगळ्यांना विनंती, नवीन असताल चॅनल सबस्क्राईब केला नसेल करा, आपल्या मित्रांना करायला सांगा. ठीक आहे. बो बो दंगा तीन वर सगळ्या इथून पोर्तुगीज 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 असू दे. बर, गुन्हेगार थीम लक्षात ठेवा, थीम गरगार गिर.
काय म्हणलं? गर गार गिर ही जर प्रत्यय दिसले, सौदागर सौदागर, कामगार, गुन्हेगार, कारागीर, गरगारगीर हे प्रत्यय दिसले, डोळे झाकून म्हणायचं हा कार्यक्रम फारस्यांचा आहे. जमलाय का? जमलंय का? जमलं का पोरांनो? राहील का लक्षात? ओकेच. उत्तर काय?
गुन्हेगार हा शब्द फारसी भाषेतनं आपल्याकडं आलेला आहे. हीच याची शब्दसिद्धी आहे. प्रश्न पुढचा, दिलेल्या पर्यायातनं तद्भव नसणारा पर्याय ओळखा. दिलेल्या पर्यायातनं काय ओळखायचं आहे? तद्भव नसणारा पर्याय ओळखा. पिक्चर टाईप ओळखा.
तर आवाज डबल येत आहे, आवाज कमी करा मोबाईलचा.
मोबाईलचा कुठला आवाज? मोबाईल बंद असते माऊली. ही सिस्टीमला प्रॉब्लेम आहे, सिस्टीमला प्रॉब्लेम आहे. मागचं कोणीही सुकी सुकी, तुम्ही कोणत्या प्रश्नात आहे ते सांगा. बहुतेक सुरुवातीलाच आहे काय की अजून.
भाग्यश्री, तुम्ही सर समास शिकवा.
ओके, शिकवला. चला, 2 2 2. बर, तद्भव नसणारा पर्याय ओळखा. प्रश्न किती मस्त दिलाय बघा, IMP. तद्भव नसणारा पर्याय ओळखा. कसं म्हणले पोरांनी. कुठार पासून कुऱ्हाड आहे, गर्दभ पासून गाढव आहे, कंटक पासून काटा आहे.
गणित हा शब्द तत्सम आहे. पर्याय क्रमांक 3 ह्याचं योग्य उत्तर आहे. कुणी सुद्धा दिलेलं नाही, कुणी सुद्धा दिलेलं नाही.
कार्यक्रम कळलं का नाही? कार्यक्रम कळला का? कुणी सुद्धा उत्तर दिलं नाही. गणित हा शब्द तत्सम शब्द होता. ठीक आहे.
डबल आवाज रिपीट होतोय, सत्यम.
ठीक आहे पोरांनो, ऐका 2 सेकंद.
गुढीपाडव्याची ऑफर चालू आहे. ऑफर आहे. ऑफर काय आहे?
तुम्हाला हा कुपन कोड वापरायचा आहे. ठीक आहे, गुढी 24 जिथं दिसेल त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केलं की जी बॅच आपली मूळ बॅच जी 999 रुपये 3 महिन्यासाठी होती, ही बॅच तुम्हाला ॲज it is 799 मध्ये भेटते, जिचा कालावधी 3 महिने, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत. ठीक आहे, प्रयत्न करेन संध्याकाळी हेच लेक्चर 7 वाजता घ्यायचा. प्रयत्न करेन हेच लेक्चर संध्याकाळी 7 वाजता घ्यायचा, जर सेटिंग व्यवस्थित झाली तर, अन्यथा टुमारो. ठीक आहे, यावेळेस यूट्यूबला येत असतो लाईव्ह, ॲप्लिकेशनमधनं लाईव्ह येताना त्या ॲप्लिकेशनचे सिस्टीम असते, यूट्यूबला लाईव्ह येत असताना दुसरी सिस्टीम आहे, त्या दुसऱ्या सिस्टीमला थोडं टेक्निकली एरर असल्यामुळं आवाजाचा प्रॉब्लेम येतो आहे. ठीक आहे, ठीक आहे, तर संध्याकाळी हे क्लिअर करून 7 PMला लेक्चर घेतो, तोपर्यंत थांबतो गड्या. काय प्रत्येक कमेंटला पोरांना माझे प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर स्पष्टीकरण देऊस तर मला ही 4 जणांचे मेसेज वाचावे लागायला लागलेत की सर आवाज डबल येतोय, सर आवाज घुमतोय. मग गप बळजबरीनं लादण्यापेक्षा घेतले तर तुमचा वेळ काय जी 10, 15, 20 मिनटं मी घेतले तर ती प्रश्नातच घालवलेला आहे.
चांगलेच प्रश्न घेतलेले, स्पष्टीकरण दिलेले, आणखी एक 4-5 प्रश्न नवीन टाकतो आणि येतो पुन्हा एकदा. ठीक आहे, तब तक के लिए धन्यवाद,
थांबतो, बाय. का असं व्हायला लागलंय, का असं व्हायला लागलंय?